नमस्कार, मी प्रियंका श्रीपाल शहा, प्रभाग क्रमांक 12 ब मधून उमेदवारीसाठी उभी आहे आणि मतदारसंघातून जाताना खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. लोकांचा पॉझिटिव्हपणा पण खूप छानपणे बघण्यास मिळत आहे. किशोर भाऊ टोकसे यांनी तर भरपूर कामे केलेलीच आहे. अजून त्या कामांना अजून आपण व्हिजन, दादांचा जो व्हिजन आहे 2.0, त्यानुसार अजून आपण त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन करून अजून चांगल्या पद्धतीने ते काम करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि सर्वांचा प्रतिसाद खूप छान आहे. सर्वांचे मार्गदर्शन पण खूप खूप छान पद्धतीने भेटत आहे. काम तर केलंच आहे, आता कमाल करूया. दादांसोबत विकासाची एक गती आपण छानपणे पुढे नेऊया आणि जर आपल्या शहराचा विकास करायचा आहे तर आपल्याला दादांच्या व्हिजनप्रमाणे खूप छान त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्या गोष्टी करता येईल आणि तो व्हिजन आपल्याला समोर ठेवून आपल्या शहराची खूप मस्तपैकी प्रगती करता येईल आणि खूप काही गोष्टी आपल्याला साध्य करता येईल. प्रभाग क्रमांक 12मधून सर्व मतदारांना हेच आवाहन करेल की यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः, म्हणजे जिथे नारीचा सन्मान होतो देवताही तिथे वास करतात. या पंक्तीप्रमाणेच मैथिलीताई तांबे नारी शक्तीमधून नगराध्यक्ष पदासाठी उभे आहात. मी प्रियंका शाह 12 ब मधून उभे आहे आणि किशोर भाऊ टोकसे देखील 12 अ मधून उभे आहेत. तर तुम्ही सर्वांनी जास्तीत जास्त सिंह या निशाणीला बटन दाबून सर्व उमेदवारांना हीच विनंती करेल की नारी शक्ती आणि सर्व जे त्यांना मार्गदर्शक जे भेटलेले आहेत किशोर भाऊ टोकसे वगैरे, सगळ्यांना प्रचंड मतांनी विजयी करा आणि सर्व सिंहाचा जो पॅनल आहे तो प्रचंड मतांनी विजयी करून आणा.